घर संसार म्हटलं की महत्त्वाचं असतं ते बचत करणं. मग ते सामान्य नागरिक असो किंवा सेलिब्रिटी, सर्वांनाच आपल्या घरासाठी, संसारासाठी काटकसर किंवा पैशांची बचत ही करावीच लागते. संसाराच्या सगळ्या बाजू उत्तम प्रकारे सांभाळत ऐश्वर्या नारकरांनी गेली अनेक वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. अभिनेत्रीने नुकत्याच एका यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय की पैशाचं नियोजन कसं करावं, संसारात पैशाची बचत कशी करावी, दरम्यान त्यावेळची परिस्थिती आणि त्यातून त्यांनी कसा मार्ग काढला हे देखील मुलाखतीत सांगितलंय. aishwarya narkar म्हणतात की हे क्षेत्र पैशांच्या बाबतीत खूप अस्थिर आहे, पण मला असं वाटतं की आम्ही अगदी सुरुवातीपासून नियोजन केलं. जेव्हा घर घ्यायचं असं आमचं ठरलं तेव्हा आम्ही दोघांनी वर्षाला दोन लाखांच्या आसपास पैसे जमवले होते. तेव्हा आम्ही ठरवलं होतं की आपल्याकडे एवढीच रक्कम आहे ना, मग त्यातून कमी पैशात सगळं बघायचं, तेवढ्याच भागवायचं. आमची लाईफस्टाईल मर्यादित ठेवली, त्यामुळे कधीच जास्तीचा पैसा आम्ही खर्च केला नाही. पैसे बचत करण्यावर आम्ही भर दिला. पुढे ते असंही म्हणाल्या की सुरुवातीच्या काळात कधी मला काम नसेल, कधी त्यांना काम नसेल, तर आमचे सेव्हिंग्समध्ये पैसे असायचे. जरी पंधरा माणसं आमच्यावर अवलंबून असली तरी आम्ही त्यांचं योग्य पद्धतीने नियोजन करायचो. त्यानंतर मग मी हिंदी मालिका केल्या. पुन्हा मराठीत आल्यावर बऱ्यापैकी मानधन मिळालं. एक काळ गेल्यावर चांगलं मानधनही मिळू लागलं. मग आमच्यात तो कम्फर्ट झोन आला. त्यावेळी सुद्धा आम्ही लाईफस्टाईल मात्र बदलली नाही. यामुळे झालं काय तर पैसे वाचले आणि सेव्हिंग्ज देखील वाढल्या. व्यवस्थित पैसे जमल्यावर आम्ही दोघांनी आमच्या पहिल्या चित्रपटाची निर्मिती देखील केली. तर aishwarya narkar यांनी पैसे वाचवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याचेही उपाय सांगितलेत. त्या म्हणाल्या आहेत की अंथरूण पाहून पाय पसरावेत हे आपल्या मध्यमवर्गीय घरात शिकवलं जातं, तर ते कुठेतरी आत भिनलंच होतं. मला वाटतं की तोच हा सेफ प्लॅन असू शकतो. जेवढं आहे त्याहून थोडंसं कमी खर्च करू आणि छान राहू. अशा प्रकारे aishwarya narkar यांनी पैसे बचतीचा सोपा आणि महत्त्वाचा उपाय सांगितलाय. ऐश्वर्या यांनी सांगितलेले उपाय सर्वांनी नक्कीच फॉलो करावे असेच आहेत. aishwarya narkar या मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहेत. ऐश्वर्या आणि अविनाश नारकर ही जोडी अनेकांची फेवरेट जोडी आहे. ही जोडी गेली अनेक वर्ष मनोरंजन विश्वात काम करते.